बीडमधून खळबळ उडून बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती उघड झाली आहे. तब्बल 2.5 कोटी रुपयात ही हत्या करण्याचा कट ठरलाय. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखेने बीडमधून दोघांना ताब्यात घेतलंय. धक्कादायक म्हणजे कट रचणारा हा बीडच्या परळीतील एक बडा नेता असल्याचा आरोप केला जातोय. नेमकं काय घडलं, कोण आहे हा नेता, हा कट कोणी रचलाय सगळं सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गंगाधर काळकुटे हे मनोज जरांगे यांचे जवळचे सहकारी मानले जातात. मनोज जरांगे पाटील यांच्यासह काळकुटे यांना देखील जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर काळकुटे यांनी बीड पोलिसांना निवेदन दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर इकडे रात्री उशिरा मनोज जरांगे पाटील यांनी देखील जालना पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की जालना स्थानिक गुन्हे शाखेने बीडमधून दोघांना ताब्यात घेतलंय. अमोल खुने आणि दादा गरुड असं ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची नावं आहेत. अमोल खुने हा मनोज जरांगे पाटील यांचा जुना सहकारी आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून ताब्यात घेतलेल्या दोघांची कसून चौकशी केली जातीये. मनोज जरांगे पाटील यांना मारण्यासाठी आरोपींना तब्बल 2.5 कोटी रुपयांची ऑफर दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणाला पोलिसांनी अद्यापही दुजोरा दिलेला नाहीये. मात्र या प्रकरणात आता मनोज जरांगे पाटील हे स्वतः पत्रकार परिषद घेऊन खुलासा करणार आहेत. त्यामुळे कट रचणारा परळीतील बडा नेता कोण, त्या नेत्याचं नाव हे मनोज जरांगे पाटील उघड करतात का, हे देखील पाहावं लागणार आहे. आता पुन्हा हत्येचं कट रचल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे आता पोलीस आणि जरांगे नक्की काय माहिती देतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांग्यांच्या हत्येचा कट कोणी रचला असेल हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.